त्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या तुमच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना, महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. हा,
ड्रगच्या संदर्भात दहा हजार रुपये
ड्रगच्या संदर्भात आपण एक मोठी घोषणा केली आपण.
ड्रगच्या संदर्भात आपण
दहा हजार रुपये
जत तालुक्यामध्ये दुष्काळामुळे पिण्याचं व शेतीचं पाणी पुरेसं न मिळण्यामुळे मध्यंतरी दोन वर्षापूर्वी तिथले नागरिक ह्या मनस्थितीत होते की आम्हाला महाराष्ट्रात राहायचं नाही. त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आताचे उप उपमुख्यमंत्री एकनाथजींनी ताबडतोब टेंभूचं आणि या सगळ्या स्कीमचं पाणी पोहोचवण्यासाठी एक मोठी योजना घोषित केली आणि त्या योजनेचं जत तालुक्यातल्या प्रत्येक शेतापर्यंत तलाव आणि तलावाच्या माध्यमातून नलिकांच्या माध्यमातून शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे जवळजवळ साठ टक्के पूर्ण झालेलं आहे आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर ते पूर्ण होईल आणि पाणी हा आता आपल्या जिल्ह्याचा प्रॉब्लेम राहिला नाही. ठिकठिकाणी एम एस सी बीचं इलेक्ट्रिसिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर लवकर पूर्ण होणं आणि हे पाणी नलिकांच्या माध्यमातून शेतापर्यंत जाणं हा लवकरात लवकर आपण सगळ्यांनी मिळून पूर्ण करण्याचा विषय आहे. जत तालुका असा थोडासा संत्रस्त होता, दुष्काळामुळे मागे राहिला होता, म्हणून माझ्या भाषणामध्ये शेवटचा अख्खा पॅराग्राफ मी जतवर खर्च केला.
तुम्ही तुमचे
डीपीडीसीचे साडेतीनशे कोटी रुपये शिल्लक आहेत.
ड्रगच्या संदर्भात
नाही नाही, याला असं आहे की लोकसभा आणि विधानसभा ह्या दोन्ही निवडणुकांमध्ये एक एक महिन्याची आचारसंहिता, आचारसंहितेच्या काळामध्ये एकही विकासाचं काम करता येत नाही, त्यामुळे हा निधी खर्च झाला नाही, परंतु त्याची कामं लिहिली गेलेली आहेत, त्याच्या एका अर्थाने प्रशासकीय मान्यता झालेल्या आहेत, त्याच्या वर्क ऑर्डरही बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यामुळे जानेवारीच्या अखेरीस आपण बोलत असलो तरी फेब्रुवारी आणि मार्चमध्ये हा सगळा निधी खर्च होईल.
डीपीडीसीचे साडेतीनशे कोटी शिल्लक आहेत.
ड्रगच्या संदर्भात आपण एक चा- बक्षीस जाहीर केलं आपण स्वतः पालकमंत्री.
दहा हजार रुपये.
ड्रग्ज या विषयामध्ये त्याच्यावर नियंत्रण, त्याचा नायनाट, त्याचं नष्टीकरण यासाठी मी पुण्यातही, कोल्हापुरातही, महाराष्ट्रातही आणि आता पालकमंत्री पण सांगलीमध्ये खूप आक्रमक आहे. वेळ पडली तर मी रस्त्यावर उतरेन, ती वेळ येणार नाही, पण फार मोठा साठा काही दिवसांपूर्वी इथे सापडला, त्यामुळे अधिकारी जे आहेत शिंदे, त्यांनाही मी माझ्या वतीने एक कॅडबरी, कॅडबरी हे माध्यम आहे, प्रेमाचं, सन्मानाचं प्रतीक आहे, ते देऊन त्यांचं अभिनंदन केलं आणि अशी घोषणा केली की जे जे ड्रग्ज संबंधी माहिती देतील आणि जी माहिती बरोबर ठरेल, ज्या माहितीच्या आधारे धाड पडेल, ज्या माहितीच्या आधारे मुद्देमाल जप्त होईल, त्या माहिती देणाऱ्याला माझ्या सॅलरी अकाउंटमधून मी दहा हजार रुपये देईन. दर सोमवारी तर मी आता येणारच आहे, तर त्या त्या आठवड्यातले चेक त्या त्या आठवड्यात देऊ, कशा चेकबुकवर घेऊन येणार आहे.
दर सोमवारी आपला दरबार असणार आहे सांगलीमध्ये.
मोठी अडचण काही आली नाही, समजा एखाद्या एखाद्या आठवड्यात कॅबिनेट आठवड्यातून एकदा येणं हे चुकणार नाही.
क्रम मी असा ठरवतोय की मंगळवार बुधवार कॅबिनेट आणि अलाइड म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या आढावा बैठका, बुधवार गुरुवार गुरुवार शुक्रवार प्रामुख्याने मी पुण्याचा आमदार असल्यामुळे पुण्यात राहणं आणि सोमवारी न चुकता आणि काही नागरिकांच्या कार्यक्रमासाठी आदला दिवस रविवार सुद्धा मी येणार आहे. काही निमित्ताने तो सोमवार चुकला बुधवार करू, बुधवार चुकला तर शनिवार करू.
पालकमंत्री पालकमंत्री निवड्यांवरून अ, राज्यामध्ये नाराजी नाट्य आहे.
मनोज जरा एक मिनिट, एक मिनिट.
पालकमंत्री अ, या अ, पक्षाला कमी मिळाले, त्या पक्षाला जास्त मिळाले.
जिवंत माणसांनाच एखादी गोष्ट आवडते आणि नावडते, ज्याच्यामध्ये जीव नाहीये त्याला इच्छाच नसते.
काल इथे आल्यानंतर ड्रग्ज विषयामध्ये एक मोठी ॲक्शन झाली असं कळलं.
त्यामुळे जिवंत माणसामध्ये अशा प्रकारचे रुसवे फुगवे हे कुटुंबात सुद्धा होतात आणि मग कुटुंबामधले रुसवे फुगवे जसं कुटुंब प्रमुख बसून संपवतो तसे आमचे कुटुंब प्रमुख हे दावोसला गेले होते, काल आलेले आहेत आणि ते इतके सक्षम कुटुंब प्रमुख आहेत, त्यांना इतका रिस्पेक्ट आहे की ते बसून हा प्रश्न संपवतो.
त्यातून प्रभावित होऊन, आनंदित होऊन मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना.
दादा, मनोज जरांगे पुन्हा एकदा
काय
स्थानिक स्वराज्याच्या काय तयारी सुरू केली काय?
नाही, मी काल पहिल्यांदा आलो, आता सुरू करू, जिंकणार, सोडणार नाही.
दादा, जरांगे साहेब पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत.
मनोज जरांगे
हा,
मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले
पुन्हा एकदा उपोषणाला बसले, कसं बघता?
असं आहे की ज्या ज्या मागण्या त्या त्यावेळेला ते मांडतात. परवा एक मोठी मागणी मान्य झाली, ती तुमच्या निमित्ताने पुन्हा एकदा मांडतो. अठराशे विद्यार्थी असे होते की ज्यांनी केंद्राच्या ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटवर ऍडमिशन घेतलं, ते ते चालत नाही, कारण केंद्रामध्ये ईडब्ल्यू एस अजून आहे, पण महाराष्ट्रामध्ये आपण मराठा समाजाला वेगळं जातीचं आरक्षण दिल्यानंतर एस सी बी सी, मग तुम्हाला ईडब्ल्यू एस मध्ये राहता येत नाही. हा कायदा आहे, एस सीला राहता येत नाही, एस टीला राहता येत नाही, ओबीसीला राहता येत नाही, तसं एस सी बी सीला राहता येत नाही. आता हे लक्षात न आल्यामुळे अठराशे मुलांनी केंद्राच्या ईडब्ल्यू एसच्या सर्टिफिकेटवर ऍडमिशन घेतलं आणि मग ती ऍडमिशन कॅन्सल होण्याची वेळ आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयाने आउट ऑफ the way जाऊन परवा निर्णय केला की या वर्षापुरतं तेच सर्टिफिकेट ग्राह्य मानून, पुढच्या वर्षी नाही, या वर्षी या वर्षापुरतं ते सर्टिफिकेट ग्राह्य म्हणून सगळ्यांची ऍडमिशन व्हॅलिड केली. आता मागणी मांडा, चर्चा करा, त्यातून सोल्युशन निघेल. आणि त्यामुळे वारंवार माननीय मनोजदादा जरांगे पाटलांना माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता थोडं मुंबईत येणं, शिष्टमंडळाने येणं, निवेदनाच्या आधारे येणं, चर्चेला बसणं, बऱ्याच वेळेला प्रश्नांची कायदेशीर बाजू माहिती असणारे बरोबर आणणं असं करायला लागेल, त्यातून समाजाचे प्रश्न संपतील. पण उपोषण करणं, धरणं धरणं हा लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा अधिकार आहे.
आहेत. दादा, ए आर
दादा, एक एक मिनिट.
जाऊ दे, जाऊ दे.
संतोष देशमुख, एक एक मिनिट,
दादा, ए आर अंतुले असतील, अशोक चव्हाण असतील, ए आर अंतुले यांच्यावर आरोप झाले, त्यांना राजीनामा द्यावा लागला, पण धनंजय मुंडेच्या बाबतीत होत नाही. एवढं मोठ्या प्रमाणात मोर्चे निघाले आहेत.
प्रत्येक प्रत्येक गोष्ट वेगळी आहे.
प्रत्येक गोष्ट वेगळी आहे आणि राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी समर्थ आहेत.
मोठी अधिकाऱ्यांना तर जाहीर
त्यांना जर असं वाटलं की बा ह्याच्यामध्ये काही तथ्य आहे तर ते ताबडतोब धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील.
माहितीच्या आधारे छापा पडला तर किती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंतु अजूनही पोलीस यंत्रणा, आता बघा टप्प्याटप्प्याने सगळं झालं की नाही, म्हणजे अगदी एस आय टी नेमण्यापासून, निवृत्त न्यायाधीशांची समिती नेमण्यापासून, या सगळ्यांना मोका लावण्यापासून, वाल्मिक ज्याला मोका लावण्यापासून, त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करण्यापासून एक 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 टप्पा चाललाय ना पुढे, काय असमाधानकारक आहे.
पण तीनशे दोन दाखल नाही त्यांच्यावर.
त्यामुळे त्यामुळे करतील ना. माझं असं मत आहे, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ज्या वेळेला इतक्या उच्च स्तरावर चौकशी सुरू आहे त्यावेळेला वारंवार उलटसुलट बातम्या येण्यातून ती जी इन्क्वायरी आहे ती हॅम्पर होते. माझी विनंती आहे.
दादा पालकमंत्री झाल्यानंतर मराठा मुलांचं मुलींचं वसतिगृह पुन्हा सुरू होणार असं अ, चर्चा होती.
आता मी काल आलो आहे, जरा श्वास घेऊ द्या मला, मी करतो.
दादा दादा नाशिक एक एक मिनिट
माझ्या काळात सगळं होतं,
हा, म्हणून तर लोकांनी अपेक्षा व्यक्त केली.
जरा जरा एक मिनिट
करणार करणार
दादा,
नाही. आता मला वाटतं तुमचे प्रश्न संप.
एक एक.